पुढला जन्म. वयाची 80-85 वर्ष झाली ना की असे विचार डोक्यात यायला लागतात. पुढल्या 5-10 वर्षात काही ठराविक गोष्टी पार पडल्या की कुठेतरी एकांतात विलीन व्हायचं एकटेपणानं आणि नव्या जन्माची आशा करत शेवटचा श्वास घ्यायचा. पण मग नवीन जन्म हवा आहे का असा प्रश्न पडतो. पुन्हा नवा जन्म, पुन्हा नवं जगणं, पुन्हा नवीन सुखदुःख आणि पुन्हा नवा मृत्यू. काय मिळवतो आपण ह्या सगळ्यातून? आपण सुखदुःखांसाठी जगतो का सुखदुःख आपल्याला जगवतात असं वाटतं. पण कसंही असलं ना तरी आयुष्य छान पार पडलं असं म्हणतो. दुःख वाट्याला आलं की रडू येतं, सुख वाट्याला आलं की हसू येतं. पण हो, काहीही असलं तरी अश्रू येतात. अश्रू मात्र सुखाचे असतात आणि अश्रू दुःखाचेही असतात. परिस्थिती बदलते पण अश्रू तेच राहतात. मग डोक्यात विचार येतो, आपण अश्रूच होऊया ना पुढच्या जन्मात कोणाचे तरी. आपण त्याच्या आयुष्यात जाऊ, वाहू. तो आपल्याला सुखात पाहतो की दुःखात तो त्याचा प्रश्न आहे. आपण फक्त मुक्त व्हायचं, ओघळायचं आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यात ओलावा आणायचा. <laughs> बस इतकंच.